नमस्कार, मी विश्वा दसाळ. आपण पाहत आहात Marathwada media News आणि विश्वा दसाळ पत्रकार भोकरदन या पेजवर. आपला आजचा विषय आहे पारध सर्कलमध्ये नेमकं इच्छुक कोण, यावर आज आपण हे लाईव्ह केलेलं आहे. या सर्कलमध्ये मोठ्या प्रमाणावर सर्वच पक्षाकडं इच्छुकांची गर्दी असल्याचं दिसून येत आहे. या पारध सर्कलमध्ये सध्या दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहेत आणि दोन माजी सभापती यामध्ये गेल्या तिसऱ्या टर्मपासून लढत झाले झालेले आहेत आणि या सर्कलमध्ये एकंदरीत राजकीय समीकरण आणि जातीय समीकरण आणि आतापर्यंत नेमकं काय काय घडलेलं आहे या जिल्हा परिषदमध्ये आपण हे दाखवण्याचा प्रयत्न करू. जर तुम्ही माझ्या पेजवर नवीन असाल तर मला फॉलो करा आणि जे जे लाईव्ह बघत असाल त्यांनी शेअर करण्याचा प्रयत्न करा. भारत जिसने नहीं देखा भारत उसने देखना पारध, असं या पारध पारध सर्कलचं गणित आहे. या सर्कलमध्ये सध्या इच्छुकांची मोठी बहुगर्दी असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आता यामध्ये आतापर्यंत काय झालंय, ह्या निवडणुका कोणत्या मुद्द्यावर झाल्या, ह्या सर्कलचं गणित काय आहे आणि या सर्कलमध्ये एकूण गावं कमी आहेत, त्यामुळं हे सर्कल सध्या तरी सर्वच पक्षांना सोपं असलेलं गाव आहे. कारण या सर्कलमध्ये पारध, पिंपळगाव, अवघडराव सावंगी, लेहा, शेलूद, पद्मावती आणि रेलगाव एवढेच गावं या सर्कलमध्ये आहेत. त्यामुळे हे सर्कल सध्या तरी सोपं आहेत. आणि एक शेलूद शेलूद यामुळं हे सर्कल सोपं आहेत, गावं कमी आहेत, त्याच्यामुळे सर्कल सोपं आहेत. सध्या या सर्कलमध्ये इच्छुक कोण आहेत आणि कोण कोणत्या पक्षाकडून इच्छुक आहे हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता या ठिकाणी मनीष श्रीवास्तव हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून इच्छुक आहेत. त्यानंतर सुभाष भिकनराव देशमुख हे भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहेत. परमेश्वर पाटील लोखंडे पारध हे इच्छुक आहेत. त्यानंतर नर्मदा गणेश लोखंडे हे देखील या ठिकाणी इच्छुक आहेत.
गणेश नर्मदा गणेश लोखंडे आणि परमेश्वर लोखंडे हे भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहेत. त्यानंतर दिलीप पालकर हे मावळीचा चेहरा आहेत, पण ते या सर्कलमध्ये निवडणूक लढण्यास इच्छा इच्छुक आहेत. तदनंतर संग्राम राजे देशमुख हा पारधचा चेहरा आहेत, हे देखील या ठिकाणून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. किसनराव खडके, दिलीप पालकर किंवा किसनराव खडके या दोघी हे देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या पक्षाकडून इच्छुक आहेत. संग्राम राजे देशमुख हे राष्ट्रवादी शरद पवार गट यामधून इच्छुक आहेत. त्याचबरोबर रमेश पाटील, रमेश दशरथ तराळ हे पद्मावतीचा चेहरा आहेत, हे देखील भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. महेंद्र बेराड पारधचा एक चेहरा आहेत, ते अपक्ष निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत, ते देखील पक्षाकडे त्यांनी मागणी केलेली आहे. रमेश आहेर पिंपळगावचे चेहरा आहेत, माजी पंचायत समिती सदस्य आहेत आणि ते भारतीय जनता पार्टीकडून ते इच्छुक आहेत. आता हे जिल्हा परिषदचे उमेदवार जे इच्छुक उमेदवार आहेत हे. त्याचनंतर पंचायत समितीसाठी सुनील गुलाबराव देशमुख पिंपळगाव रेणुका येथील चेहरा आहेत, ते भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून इच्छुक आहेत. इरफान पटेल राष्ट्रवादी शरद पवार गट ते पिंपळगावचे आहेत, वकील आहेत, ते पिंपळगाव या गणामधून ते इच्छुक आहेत. रामदास बाबूराव शिरसाट अवघडराव सावंगीचा चेहरा आहे, ते भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहेत, पण पारध गणातले अजून अद्याप आपल्याला नाव मिळालेले नाहीये. तर हे या सर्कलचे इच्छुक उमेदवार आहेत आणि या सर्कलमध्ये सध्या तरी इच्छुकांची मोठी गर्दी आहे, त्यामुळं या सर्कलमध्ये सध्या तरी एवढं आपल्याकडे नाव आलेले आहेत आणि या सर्कलमध्ये आणखी किती नाव येणार आगामी पंधरा ते एक दोन महिन्यामध्ये अजून निवडणुका बाकी आहेत, पण सध्या निवडणुकीचे पडघम वाजू लागल्यानं एवढ्या इच्छुकाचे यादी नावं आलेले आहेत. आता या सर्कलचं राजकीय गणित दोन हजार सात पासून नेमकं कसं कसं झालेलं आहे हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी दोन हजार सात ला युती शिवसेना आणि भाजप या पक्षाची युती होती, त्यामध्ये हे सर्कल शिवसेनेला सोडण्यात आलेलं होतं. त्यामध्ये मनीष श्रीवास्तव हे शिवसेनेकडून उभे होते. दोन हजार सात साली ते दोनशे बेचाळीस मतांना या सर्कलमधून विजय झालेले होते.
त्यानंतर त्यांच्या स्पर्धकमध्ये पिंपळगावचे वसंतदादा देशमुख हे राष्ट्रवादी या पक्षाकडून उभे होते. त्याच्यानंतर अपक्ष उमेदवार गणेश शिवराम लोखंडे हे पतंगावर त्यावेळी उभे होते. भगवान वाघ अर्थात वरुडचे माजी सरपंच आहेत, ते त्यावेळेस अपक्ष निवडणुकीमध्ये उभे होते. वरुड हे गाव तेव्हा या पारध सर्कलमध्ये होतं. दोन हजार बारा साली पुन्हा या ठिकाणी वर्षा सुभाषराव देशमुख हे पारधच्या महिला उमेदवार होत्या, त्या तीनशे मतानं विजय झालेल्या होत्या. त्यांनी मनीष श्रीवास्तव यांचा तीनशे मतानं पराभव केलेला होता. दोन हजार सतरा मध्ये या ठिकाणी तिरंगी लढत झाली आणि त्यामध्ये पुन्हा मनीष श्रीवास्तव आणि सुभाषराव देशमुख यांच्यामध्ये लढत झाली. चौदाशे मतानं सुभाषराव सुभाषराव देशमुख यांचा विजय झाला. म्हणजे दोन हजार बाराला तीनशे मतानं पराभव झालेले मनीष श्रीवास्तव आणि त्यावेळेस वर्षा सुभाषराव देशमुख ह्या तीनशे मताने विजय झालेल्या होत्या. त्याच्यानंतर यांची मनीष श्रीवास्तव यांची मतदार हे दोन हजार सतरा मध्ये घटल्याचं चित्र होतं. म्हणजे मनीष श्रीवास्तव दोन हजार बाराला हे राष्ट्रवादी या पक्षाकडून उभे होते. आता सध्यामध्ये दोन हजार सतरा मध्ये मनीष श्रीवास्तव आणि सुभाषराव देशमुख यांच्यामध्ये संग्रामराजे देशमुख हे पण उभे होते, त्याच्यामुळे या ठिकाणी तिरंगी लढत झालेली होती. आता सध्या तरी हे असं आपण या सर्कलचं थोडं गणित राहिलेलं आहे आणि या सर्कलला सभापतीपद दोनदा मिळालेलं आहे. दोन हजार सात साली मनीष श्रीवास्तव हे पहिल्यांदा म्हणजे यावेळेस निवडून आले, तेव्हा ते विजय झाले. ते त्यांनी काय केलं आणि ते सभापती झाले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कीर्ती उडान ह्या त्यावेळेस सभापती होत्या. त्या त्यांच्या कार्य कार्यकाळामध्ये ते सभापती कृषी सभापती म्हणून ते झालेले होते. आता ते कसे झाले, काय झाले, त्यांचं त्यांना गणित माहिती. दोन हजार बारा मध्ये जेव्हा पुन्हा या ठिकाणी निवडणूक झाली, राष्ट्रवादी आणि भाजप हे आमने सामने आले आणि तीनशे मतानं वर्षाताई सुभाषराव देशमुख यांचा विजय झाला आणि त्या अडीच वर्ष जवळपास अडीच वर्ष आरोग्य सभापती राहिलेले आहेत. आता त्यानंतर दोन हजार सतरा मध्ये सुभाषराव देशमुख आणि मनीष श्रीवास्तव यांच्यामध्ये जी लढत झाली त्यामध्ये सुभाषराव देशमुख हे निवडून आले, पण या ठिकाणी सभापती पद आलेलं नव्हतं, कारण इथं वेगळं गणित जिल्हा परिषदमध्ये झाल्यामुळे या सर्कलला काही पदाचा मिळालेलं नाही. आता या सर्कलमध्ये सध्या आता नेमकं काय होणार, इथं इच्छुकांची मोठी गर्दी आहे, त्यामुळं या सर्कलमध्ये भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार सुभाषराव देशमुख यांचं डोकेदुखी दुखवण्यासाठी मोठ्या पारधमधून परमेश्वर लोखंडे, नर्मदा गणेशराव लोखंडे, पद्मावतीचे रमेश पाटील तराळ आणि पिंपळगावचे रमेश देवराव आहेर हे सध्या तरी डोकेदुखी असल्याचं सध्याच्या स्थितीमध्ये दिसून येत आहे. आता या सर्कलमध्ये गेल्या अठरा वर्षापासून मनीष श्रीवास्तव सुभाषराव देशमुख, मनीष श्रीवास्तव सुभाषराव देशमुख हा चेहरा सध्या तरी या सर्कलमध्ये असल्यानं या मतदारामध्ये नाराजीची चर्चा असल्याचं बोलल्या जातंय. हे दोन्ही चेहरे या मतदारसंघात म्हणजे या सर्कलमध्ये नकोय का असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळं मतदारांची नाराजी असल्याची चर्चा आहे. जर हे जे इच्छुक उमेदवार आहेत आता त्यामध्ये युती झाली, महाविकास आघाडी झाली, जर महाविकास आघाडी झाली हे हे सर्कल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला सर्कलनुसार ते जातंय. मात्र या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट कोणत्याही हालतीमध्ये मैत्रीपूर्ण का होईना हे सर्कल लढवणार आहेत. कारण त्याचं कारण विधानसभेमध्ये नेमकं काय झालं आणि कसं इथं राजकारण कसं झालं, इथल्या स्थानिक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्यांनी काय केलं हे सगळ्यांना चर्चेत आहेत. आणि मधल्या काळात या सर्कलमध्ये काय काय घडलं, भाजपसोबत कशी कशी हातमिळवणी केली हे असल्याचं बोलल्या जातंय, हे मी म्हणत नाही. त्याच्यानंतर आता या ठिकाणी सुभाषराव देशमुख भाजपच्या नेत्यांना का नकोय याचं गणित जरा वेगळं असल्याचं बोलल्या जातंय. या ठिकाणी मोठ्या पारदमध्ये दोन उमेदवार इच्छुक आहेत आणि रमेश तराळ देखील इच्छुक आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून जे ग्रामपंचायत घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले रमेश आहेर हे देखील या ठिकाणी इच्छुक आहेत. त्यांनी तसं जाहीर केलेलं आहे. त्यामुळं सुभाषराव देशमुख यांची मोठे मोठं डोकेदुखी असणार असल्याचं चित्र आहे. पण हे झालं या पक्षाचं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या गटाकडून किसनराव खडके किंवा दिलीपराव पालकर हे नवे चेहरे या ठिकाणी असू शकतात. त्यामुळं किंवा संग्राम राजे देशमुख यांना या तिघापैकी नेमकी उमेदवारी कोणाला मिळते याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पारध सर्कल हे नेहमीच भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहिलेलं आहे. या सर्कलमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या मताचे लीड या सर्कलना दिलेले आहेत. आता या गणितावर जर हे निवडणुकी विधानसभेच्या निवडणुकीचं वातावरण वेगळं होतं आणि आताचं वातावरण वेगळं आहे. या ठिकाणी सुभाषराव देशमुख आणि मनीष श्रीवास्तव यांचं डोकेदुखी दुखवण्यासाठी महेंद्र बेराड नावाचा नवीन चेहरा अपक्ष निवडणुकीच्या तयारीत आहेत आणि ते ओबीसी चेहरा आहेत. सध्या राज्यातलं वातावरण काय आहे त्यामुळं ओबीसी गट एकाकडे जाणार का आणि महेंद्र बेराड यांच्या पाठीशी उभा राहणार का, हे गणित जर झालं तर भाजपच्या कोणत्याही उमेदवाराचं हे महेंद्र बेराड डोकेदुखी बनवू शकतात असं चित्र तरी आहेत. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मनीष श्रीवास्तव यापैकी कोणाला याचा फायदा होऊ शकतो हे गणित आहेत. मनीष श्रीवास्तवचं हे उमेदवार मतं खाणार की सुभाषराव देशमुखचे मतं हे खाणार, समजा भाजपच्या जो उमेदवार असेल त्या उमेदवाराचं, कारण महेंद्र बेराड हे ओबीसी चेहरा आहेत आणि राज्यामध्ये एकीकडं ओरिजिनल ओबीसी आणि डुप्लिकेट ओबीसी हा विषय चालू असल्यानं नेमके या सर्कलमधले ओबीसी कोणाच्या पारड्यामध्ये जातील हे अजून गणित बाकी आहेत. पण डुप्लिकेट ओबीसी आणि ओरिजिनल ओबीसी यामध्ये नेमकं समीकरण काय घडू शकतं हे अजून बाकी आहेत. आता या ठिकाणी सध्या तरी परमेश्वर लोखंडे आणि नर्मदा गणेशराव लोखंडे हे मोठे इच्छुक आहेत. दोन वेळेस पारधमध्ये जिल्हा परिषदेचं तिकीट देणार असल्या दिले दिलेलं आहे. आता या पारधमध्ये नेमकं आतलं आणि बाहेरचं राजकारण काय घडलेलं आहे हे सर्वांना स्रोत आहेत. कारण पारधची सोसायटी कोणा घालण्यास कोणाला मदत केली आणि पिंपळगावची ग्रामपंचायत पाडण्यासाठी कोणा कोणाला मदत केली हे असं चर्चा एकंदरीत ऐकवायस मिळत आहेत हे मी म्हणत नाही.
सध्या तरी या अंतर्गत भाजपच्या अंतर्गत नाराजीमुळं नेमकं या ठिकाणी उमेदवारी कोणाला मिळणार हे अजून निश्चित झालेलं नाही. आणि या ठिकाणी मनीष श्रीवास्तव आणि सुभाषराव देशमुख या चेहऱ्यांना सध्या तरी या सर्कलमध्ये एकंदरीत आतून, बाहेरून नाही, आतून नाराज असल्याचे मतदार गुप्तमध्ये बोलत असल्याचं चर्चा आहेत. तशी चर्चा या परिसरामध्ये रंगत असल्याचं चित्र आहे. हे जर झालं तर नेमकं भारतीय जनता पार्टी कोणाला उमेदवारी देणार? आणि मनीष श्रीवास्तव यांचं माझं आत्ताच बोलणं झाले, ते थेट मला बोलताना म्हणाले की माझ्याऐवजी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची उमेदवारी कोणी घेण्यास इच्छुक असलं तर मी त्याचं काम करीन आणि त्यासोबत राहीन आणि निवडणुकीस मोठी मदत निवडून आणण्यापर्यंत मदत करेन, असं ते मला एक वीस मिनिटापूर्वी बोलताना म्हणाले. पण या सर्कलमध्ये वेगळीच चर्चा आता नवीन सूत्राच्या माहितीनुसार वेगळी चर्चा ऐकण्यास मिळत आहेत, कारण जिल्ह्यामध्ये जे पक्षप्रवेश झाले त्यामुळे आता चर्चा चर्चांना वेगळं वळण आलेलं आहे. आता या सर्कलचं म्हणजे गणित कसं असणार आहे, कारण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर हे शिवसेना शिंदे गटात गेलेले आहेत. जर राज्यात युती होत असली आणि जिल्ह्यात युती होत असलीस युती होत असलीस तर मनीष श्रीवास्तव हे शिंदे गटात जाणार का? आणि गेलेच भविष्यात गेलेच तर हे ही जागा युतीमध्ये सोडून घेणार का, अशी चर्चा सध्या तरी एकंदरीत ल रंगत आहेत. पण माझं बोलणं झाल्याच्या नंतर ते तसं त्या या चर्चेला त्यांनी पूर्णविराम दिलेला आहे. या ठिकाणी जी चर्चा होती, मनीष श्रीवास्तव हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून शिवसेना शिंदे गटात जाऊन पारची जागा शिंदे गटा म्हणजे युतीमध्ये जर युती झालीच तर युतीमध्ये सोडून घेतील, या चर्चेला त्यांनी पूर्णविराम दिलेला आहे. आणि त्यांची मानसिकता काय आहे ते त्यांनी मला बोलून दाखवलं आहे. जर उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून कोणी इच्छुक असल्यास मी त्याचं काम करेन असं त्यांनी मला एक पंधरा मिनिटापूर्वी सांगितलेलं आहे. आता या सर्कलमध्ये नेमके सुभाषराव देशमुख हे सभापती होते आणि मनीष श्रीवास्तव हे देखील कृषी सभापती होते, वर्षाताई देशमुख या आरोग्य सभापती होत्या. या सर्कलमध्ये नेमकं एवढं पद असून काय काय विकास केला आणि काय काय झालं, या सर्कलच्या जिल्हा परिषदच्या शाळा काय आहेत आणि या जिल्हा परिषद शाळा त्याचबरोबर या भौगोलिक सुविधा या सर्कलमध्ये दिल्या नाही का, नेमका या दो दोघांनी त्यांच्या कार्यकाळात विकास केला नाही का, आणि मधल्या काळामध्ये काही जे राजकारण आतलं बाहेरचं घडलंय त्याच्यामध्ये नेमकं जबाबदार कोण, यामुळं या पक्षामध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टी या पक्षामुळं मध्ये अंतर्गत नाराजी वाढली का, इथलं नेमकं सध्याचं चर्चेतलं समीकरण काय आहे हे अजून समोर आलेलं नाही. कारण अशा आतून चर्चा बैठका होत असल्याचं दिसून येत आहे. कारण या ठिकाणी गटतट वाढल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. कारण सध्या भाजपकडून सगळेच इच्छुक असल्याचं असल्यामुळं मागच्या वेळेसही इच्छुक होते, मात्र त्यांना उमेदवारी मिळालेली नाही. हे असं गणित असताना यावेळेस नेमके इच्छुक किती आणि हे अंतर्गत या सर्कलमध्ये नेमकं होणार काय याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कारण सुभाषराव देशमुख हे देखील पक्षानं आदेश दिला तर मी लढणार असं बोलतात, पण ते ठामपणे मीच दावेदार आहेत हे सांगत नाही. नेमकं त्यांना आतला आतलं बाहेरचं राजकारण कळतंय का म्हणून ते अशी भाषा वापरतात असं एकंदरीत चर्चा होत आहेत. कारण ते सध्या तरी निवडणुकीच्या रिंगणातच आहेत, त्यांनी निवडणुकीचं रिंगण सोडलेलं नाही, ते देखील इच्छुक आहेत. पण या अंतर्गत गटबाजीमुळं काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कारण त्यांचे जे विरोधक होते ग्रामपंचायतचे ते सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये आराम करत असल्याचं दिसून येतंय. आता नेमकं जिल्हा परिषदमध्ये सुभाषराव देशमुख यांना जिल्हा परिषदची उमेदवारी मिळाली तर हा नवीन आलेला राष्ट्रवादीकडून आलेला नवीन गट हे त्यांचं काम करणार का, त्याचबरोबर असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. आता हे या सर्कलमध्ये नेमका यांनी काय विकास केला, काय केलं हे सगळ्यांना सर्वश्रुत आहेत, हे सांगण्याची आवश्यकता नाही. मात्र जर तर या सर्कलमध्ये महाविकास म्हणजे जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी झाली तर राष्ट्रवादी कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांचा उमेदवार मैत्रीपूर्ण लढवणार आहेत. कारण बाकीच्या सर्कलमध्ये ते शिवसेनेला जागा देऊ देऊ शकतात, पण या सर्कलमध्ये ते जागा देण्यास तयार नसल्याचं चित्र आहे. भलेही ते सीट निवडून येऊ की ते पडो, हे त्यांचं गणित असल्याचं बोलल्या जात आहे. त्यानंतर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला सगळ्यात जास्त आव्हान असणारे महेंद्र बेराड यांचं, कारण ओबीसी चेहरा आहेत आणि हे सर्कल ओबीसी पुरुष यासाठी सुटलेलं आहे. आता या ठिकाणी डुप्लिकेट ओबीसी आणि राज्य ओरिजिनल ओबीसी याची राज्यात चर्चा आहेत. या चर्चेचा या सर्कलमध्ये किती इफेक्ट होतो याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर हे होतं आजचं आपलं गणित. या सर्कलमध्ये येणाऱ्या काळात नवीन चेहरे येणार का, जो तो पक्ष आपापल्या लेवलला हे जे नाराजा ज्या आहेत हे शांत करणार का आणि यांना कशावर समाधानी करणार हे गणित असणार आहेत. तर हे होतं आपलं आजचं पारदचं गणित. तुम्हाला कसं वाटलं ते माझ्या कमेंट मॅसेंजर कमेंट बॉक्सच्या मॅसेंजरमध्ये कळवा. त्याचबरोबर लाईक फॉलो करा. मराठवाडा Marathwada media या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. आता आपला सोयगाव आणि आव्हाना या गटाची आपण लवकरच जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचते त्या माहिती मी तुम्हाला पो पोहोचवण्याचं काम क करणार आहेत. तोपर्यंत सर्वांना द धन्यवाद, नमस्कार. आणि मला जास्तीत जास्त सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला ही लाईव्ह वार्तापत्र कसं वाटलं हे मला नक्कीच इनबॉक्समध्ये माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला पर्सनली मेसेज करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.